आज मी तुम्हाला आमच्या आग्र्यांमध्ये बनवला जाणारा पारंपरिक गोड पदार्थ बनवून दाखवणार आहे. हा आहे मोकल. असं तर आमच्याकडे नाश्त्यासाठी हा नेहमीच बनवला जातो, पण जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा हा मोकल खाण्याची मजा काही वेगळीच असते. लहानपणी आजी किंवा आई चुलीवर हा मोकल बनवायच्या. लग्नानंतर सासूबाईंच्या हातचं मोकल मी खाल्लेलं आहे आणि आता मी माझ्या मुलांना नाश्त्यासाठी हा मोकल बनवून देते. तर तो कसा बनवायचा हे मी आज तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. हे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही जो भातासाठी वापरता तो तुम्ही तांदूळ घ्या, बारीकच तांदूळ घ्यायचा आहे. हा स्वच्छ धुवून 2 तास आपल्याला भिजत ठेवायचा आहे. 2 तासानंतर हा आपल्याला एका सुती कापडावर असं पसरवून फॅनखाली सुकून घ्यायचा आहे. व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. पावसाळ्याचे दिवस असतील तर फॅनखाली सुकून घ्या, नाहीतर तुम्ही असंच बाहेर सुकवलं तरीही चालतं. हे बघा, आता हे आपले तांदूळ छान असे सुकले गेलेले आहेत. आता हे आपल्याला तव्यावर छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तांदळांचा एकदम पांढरा शुभ्र रंग आहे. तांदळांचा रंग थोडासा बदलला म्हणजे थोडासा सोनेरी रंगावर आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. पण भाजताना हे आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. तर हे बघा, मी वाटलेलं आहे. आपल्याला रवा करून घ्यायचा आहे तांदळाचा. एकदम पीठही करायचं नाही आणि एकदम जाडही ठेवायचं नाही आहे. इथं मी नारळ पोळून घेत आहे. आता मोकलासाठी लागणारं मी साहित्य तुम्हाला दाखवते. इथं 2 वाटी मी तांदळाचा रवा घेतलेला आहे, 1 वाटी कोवलेला नारळ घेतलेला आहे, 1.5 वाटी पावडर गूळ घेतलेला आहे. तुम्ही साधा गूळही वापरू शकता. वेलची पावडर, तूप, चिमूटभर मीठ आणि ड्रायफ्रूट्स कोणतेही घेऊ शकता. इथे मी पाणी ठेवलेलं आहे. तर 2 वाटी रव्यासाठी मी इथं 6 वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे तिप्पट पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी गूळ घालत आहे, पावडर गूळ घालत आहे. तर मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. मला थोडं गोड लागतं, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये 1 वाटी खोवलेलं मी खोबरं घेतलेलं आहे, नारळ घेतलेला आहे. आता याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे, चिमूटभर मीठ घालत आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी काजूचे तुकडे आणि किशमिश घातलेले आहेत.
थोडंसं तूप घालायचं आहे. आता मी हे व्यवस्थित ढवळून घेत आहे. पावडर गूळ असल्यामुळे हे लगेच मिक्स होतं. तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. आता याला छान अशी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी तांदळाचा रवा घालत आहे. आता आपल्याला गॅस मीडियम ठेवायचे आहे. ढवळत राहायचं आहे आपल्याला मध्ये मध्ये अशा पद्धतीने. तांदळाचा रवा असल्यामुळे हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता हे आता शिजलं गेलेलं आहे. तर गॅस एकदम मंद करायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. साईडने मी हे तूप सोडत आहे. तूप सोडल्यामुळे याच्या कडा व्यवस्थित अशा मोकळ्या होतात. आता पुन्हा याच्यावर मी झाकण ठेवून देत आहे. जवळजवळ 25 मिनिटं मी हे ठेवलं होतं. आता आपला मोकल तयार झालेला आहे. कडाही व्यवस्थित सुटल्या गेलेल्या आहेत. पण हे आत्ताच डिमोल्ड करायचं नाही आहे, याला रूम टेम्परेचरपर्यंत थंड होऊ द्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याच्या कडाही मोकळ्या झालेल्या आहेत. तरी मी सुरीने पुन्हा एकदा हे फिरवून घेते, जेणेकरून हे व्यवस्थित डिमोल्ड झालं पाहिजे. तर आता मी हे डिमोल्ड करून घेत आहे. तर हे बघा, हे एकदम व्यवस्थित असं डिमोल्ड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं छान असं मोकल तयार झालेलं आहे. नाश्त्याला, चहाबरोबर, पावसाळ्यात तर खूप मस्तच लागतं हा मोकल. तर हे तुम्ही बघू शकता. आता मी हे मोकल कट करून घेत आहे. मोकल गरम गरम कधीच डिमोल्ड करायचं नाही, त्याला पहिल्यांदा तर थंड होऊ द्यायचं. थंड झालं की ते व्यवस्थित डिमोल्ड होतं. तुम्ही बघू शकता कसं छान असं डिमोल्ड झालेलं आहे आणि छान अशा खापाई पडत आहेत. तर हे बघा, आपला मोकल छान असा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची माझी ही पारंपरिक मोकलची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आमची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.